पंप आहे का तिथं?
पीएम केलं.
ते नेहमी वर्षानुवर्ष या ठिकाणी आपल्या बकऱ्या वाडा घेऊन वाकसई, देवघर, करंडोली, जेवरेवाडी, वेरगाव या शेतामध्ये 6-7 महिने त्यांचा वाडा या ठिकाणी राहत असतो. नेहमी आमच्या सगळ्या ग्रामस्थांसंगते एकदम सलोख्याचे संबंध ठेवून काळूभाऊ आपला उदरनिर्वाह या ठिकाणी करत असतो.
जो वाडा आहे त्याच्यातल्या काही बकऱ्यांना या ठिकाणी फूड पॉयझन विषबाधा या ठिकाणी झालेली आहे आणि त्याच्यातून बकरे काही या ठिकाणी दगावलेली आहेत. परंतु या ठिकाणी त्याचप्रमाणे सर्कल मॅडम उज्ज्वलाताई पवार या देखील या ठिकाणी आलेले आहेत शासनाच्या वतीनं. त्यानंतर ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतीचे सदस्य आणि वाकसई, देवघर, जेरवाडी, करंडोली येथील सर्व ग्रामस्थ काळूभाऊच्या दुःखामध्ये सहभागी होण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या वतीनं त्याचप्रमाणे सर्कल मॅडम असतील, आमचे भाऊसाहेब असतील आणि ग्रामस्थ असतील यांच्या वतीनं मी काळूभाऊला शब्द देतो, हे झालेली नुकसानीची भरपाई होण्यासाठी आम्ही आटोकाट प्रयत्न करू. तुमची झालेली जी नुकसान आहे ते कुठेतरी तुम्हाला भरून मिळेल अशा प्रकारचा आपण या ठिकाणी शासनाला भाऊसाहेबांच्या किंवा सर्कल मॅडमच्या वतीनं विनंत्या करू आणि तुम्हाला याच्यातून जे काय बेनिफिट मिळेल, मदत मिळेल त्यासाठी प्रयत्नशील राहू. कोणतीही या ठिकाणी काळजी करू नका. तुम्ही आमच्यातलेच ग्रामस्थ आहे, तुमचे संबंध आमच्याशी असल्यामुळं तुमचं दुःख हे सगळ्या ग्रामस्थांचं दुःख आहे. त्यामुळे या ठिकाणी ग्रामपंचायत आणि एक तलाठी सर्कल भाऊसाहेब असतील, सर्कल मॅडम असतील, ग्रामस्थ असतील, हे सगळे तुमच्या पाठीशी आहे. कोणत्याही प्रकारची काळजी करू नका. जी जनावरं दगावलेली आहेत त्यांना आपण या ठिकाणी दफन करू आणि पुढील कारवाई सर्कल मॅडम आणि भाऊसाहेब करतील आणि त्यांनाही विनंती मी ग्रामपंचायतीच्या आणि ग्रामस्थांच्या वतीने करतो. भाऊसाहेब, यांना काय मदत करता येईल तुम्ही मॅडम?
आपण म्हणजे सध्या आपण काय करतोय, सध्या आपण त्यांचे मयत झालेले आकडा मोजल्यात एक 93 आहे, आणखीन तो वाढण्याची शक्यता आहे. आपण उद्यापर्यंत त्यांचे साधारणतः 12-1 पर्यंत जरी वाटलं आणखीन काही दगावू शकतात तर उद्या संध्याकाळपर्यंत आपण वाट बघू. तुमच्या प्रत्यक्षात आकडा मृत्यू किती होत आहेत त्यानुसार मी पंचनामा त्या पद्धतीनं आपण उद्या पंचनामा जमा करतो मी. तर जोपर्यंत तुमचा आकडा वाढेल तसं तसं आपण जो एक्झॅक्ट काय होईल उद्यापर्यंत तसं आपण पंचनाम्यामध्ये आकडा टाकून तुमची अंदाजित किंमत बाजारभावाप्रमाणे, असं काय नाही की बाजारभावाप्रमाणे जे काय आहे तुमचं नुकसान झालेलं आहे तसे आपण अंदाजित रक्कम एवढं नुकसान झालेलं आहे आपण शासनाला कळवतोय त्या संदर्भात.
पंप आहे का तिथं?
पंप आहे.
गरिबाची नाही ग. नुकसान नाही व्हावं. त्यांना घेऊन थोडं थोडं दुनियाभर फिरत आता. झोपले ते. नाही नाही.
झोपले पण ते संपलं, जमा झालं.